नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजची तारीख आहे 13 जानेवारी आणि आज निफ्टीची एक्सपायरी आहे आणि सकाळचे 9 वाजून 23 मिनिटं 24 मिनिटं झालेले आहे. सध्याच्या कंडिशनला बघू शकता मार्केटमध्ये ओपनिंग आपल्याला गॅपअप मिळाली, पण गॅपअप ओपनिंगच्या नंतर आपल्याला थोडीशी या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग आणि फ्रेश सेलिंगचं प्रेशर थोडंसं या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आता सुद्धा सर्वात पहिल्यांदा आपण बघूया की ऑप्शन चेनमध्ये डाटा कशा प्रकारे तयार झालेला आहे आणि आपल्याला कशा प्रकारचं मोमेंटम आजच्या दिवशी पाहायला मिळते, याबद्दल थोडीशी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया आणि ऑप्शन चेनचा डाटा बघूया. त्यानंतर ॲक्च्युअलमध्ये मार्केटचं डायरेक्शन कुठल्या दिशेला राहील हे थोडंसं आपल्याला डाटावरून लक्षात येईल. ठीक आहे, सर्वात पहिल्यांदा आपण बघूया की ऑप्शन चेनमध्ये सर्वात पहिले डाटा किती आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर प्रत्येक सेक्टर आपल्याला प्रत्येक इंडेक्स थोडासा पॉझिटिव्हमध्ये ओपन झालेला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ठीक आहे, हा प्रत्येक इंडेक्स आपल्याला पॉझिटिव्हमध्येच ओपनिंग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रत्येक याच्यामध्ये बघू शकता तुम्हाला पॉझिटिव्हमध्ये ओपनिंग या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण बघूया ऑप्शन चेनमधला डाटा कशा प्रकारे तयार झालेला आहे. या ठिकाणी डाटा बघू शकता, ही ऑप्शन चेन निफ्टीचे ऑप्शन चेन आहे. निफ्टीच्या ऑप्शन चेनमध्ये बघू शकता सध्या करंट मार्केट प्राइस चालू आहे 25,825. आता आपण 25,900च्या जवळपासपासून सध्या मार्केटमध्ये सेलिंग साईडला आलेला आहोत. आता या कंडिशनमध्ये आपल्याला बघायचं आहे की 25,800 ही सध्या महत्त्वाची लेवल आहे, कारण आपण या लेवलच्या जवळ सध्या आता ट्रेड करताय. तर 25,800च्या या लेवलवर डाटा कशा प्रकारे तयार झाला आहे, हे make and break level राहणार आहे आपल्यासाठी. 25,800वर सपोर्ट साईडला आहे 1,65,00,000, त्यामध्ये 99 लाखाच्या नवीन पोझिशन आजच्या ठिकाणी ॲड झालेले आहे. ठीक आहे, हा एक सपोर्टचं काम करणार आहे या ठिकाणी. आता रेजिस्टन्स बघायचं तर 25,800वर पहिल्यांदा बघूया डाटा कशा प्रकारे तयार झाला आहे. तर 25,800च्या या स्ट्राईक प्राईजला, कुठल्या 25,800च्या या स्ट्राईक प्राईजला सध्या जो डाटा तयार झालेला आहे हा 1,62,00,000 आणि त्यामध्ये 63 लाखाचा नवीन ओपन इंटरेस्ट आजच्या दिवशी ॲड झाला आहे, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेल करून बंदीच्यासाठी पोझिशन तयार केलेली आहे. हा झाला एक सपोर्ट. त्यानंतर 25,900 ही स्ट्राईक प्राईस बघा, 25,900वर जबरदस्त कॉल रायटिंग झालेली आहे. 3 कोटीचा ओपन इंटरेस्ट या ठिकाणी ॲड झालेला आहे आणि आजच्या दिवशी 1 कोटी 80 लाखाचा ॲड झालेला आहे, त्यामुळे हे स्ट्रॉंगली रेजिस्टन्सचं काम करणार आहे. त्यानंतर 25,850, 25,850 डाटा बघू शकता, 1 कोटी 97 लाख, 1 कोटी 34 लाखाचा आजचा नवीन ओपन इंटरेस्ट या ठिकाणी ॲड झालेला आहे, म्हणजे जबरदस्त सेलिंगचं रेजिस्टन्सचं काम करणार आहे. त्यानंतर 26,000 हे तर सायकोलॉजिकल लेवल राहणार आहे आपली, स्ट्रॉंगली रेजिस्टन्स झोन या ठिकाणी बघू शकता 2 कोटी 53 लाख 92 लाखाचा. आता महत्वाच्या ह्याच तीन स्ट्राईक, ह्या दोन स्ट्राईक प्राईस बघा, कुठल्या 25,850 आणि 25,900 या दोन्हीही स्ट्राईक प्राईसवर जबरदस्त कॉल रायटिंगच्या मार्फत रजिस्टर्स मंदीसाठी पोझिशन तयार, कारण टांगती तलवार आणखी आहेच काल मी सांगितल्याप्रमाणे, कारण तो आणखी ट्रेड डील संदर्भात आणखी फक्त गोष्टी चालू आहे, परंतु ते फायनल आणखी झालेलं नाही. त्याच्यामुळे जो मार्केटचा एक तो सेलिंग प्रेशर एक जो दबाव आहे तो आपला कंटिन्यू तसाच आहे. त्यामुळे बघू शकता की हा रेजिस्टन्स तसाच राहणार आहे. आता 25,800वर ज्या काही आता या ठिकाणपर्यंत ज्या काही पोझिशन तयार झालेल्या आहेत हे काय करतं या ठिकाणी आपली प्रॉफिट बुकिंग करताय. तर प्रॉफिट बुकिंगमुळे काय होऊ राहिलं की मार्केटमध्ये ज्या काही पोझिशन तयार झालेल्या ऑलरेडी ह्या आपल्या प्रॉफिट बुकिंग करून या पोझिशनमधून बाहेर निघत आहे आणि त्याच संधीचा फायदा घेत या ठिकाणी कॉल रायटिंग जबरदस्त वाढत आहे. तर त्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला आणखी सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे. 25,800ची ही लेवल तोडल्याच्या नंतर आता या ठिकाणपर्यंत हा पुन्हा डाटा प्रॉफिट बुकिंगमध्ये कमी होईल, त्यामुळे आणखी सेलिंग प्रेशर वाढताना दिसेल. त्यानंतर 25,700 या लेवलपर्यंत हा डाटा बघा या ठिकाणी किती आहे, 1 कोटी 59, हा सुद्धा कमी होईल. हा कमी झाल्यामुळे आणखी मार्केटमध्ये काय होणार आहे की तुम्हाला डाऊन साईडला येताना आपल्याला दिसून येईल. तर हे सर्व काय ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग डाटाचं रिॲक्शन या ठिकाणी आपल्याला जो काही डाटा चेंजेस होत आहे त्यानुसार आपल्याला या ठिकाणी रिॲक्शन पाहायला मिळतं आहे. बाकी अदर याच्यामधलं कुठल्याही प्रकारचं असं वेगळं काही हे होणार नाही, फक्त डाटामधल्या ज्या काही ऑलरेडी ज्या काही पोझिशन आहेत त्या याच्यामध्ये चेंजेस होत आहेत, त्याच्यामुळेच आपल्याला अशा प्रकारचं मोमेंटम चेंजेस होताना या ठिकाणी दिसून येत आहे. ठीक आहे, आणि त्यानुसारच मार्केटमधले काय ह्या सेलिंग प्रेशरचा डाटा चांगल्या प्रकारे वाढत चाललेला आहे. डाटा काय होता सेलिंग प्रेशरचा वाढत चाललेला आहे आणि ज्यांनी तेजीसाठी ऑलरेडी पोझिशन केलं हे आपल्या पोझिशन कमी करता येतात. यामुळे काय होऊ राहिलं की ऑलरेडी जे काही डाटा चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे ह्या सर्व ऑटोमॅटिकली या ठिकाणी त्याचं रिॲक्शन आपल्याला चार्टवर होताना दिसून येत आहे. आणि या ठिकाणी बघू शकता आता चार्टवर हे बघा जबरदस्त सेलिंगमध्ये मार्केट तुम्हाला डाऊन साईडला येताना दिसून येत आहे. प्रॉफिट बुकिंग सोबतच फ्रेश सेलिंग या तीन गोष्टी याच्यामध्ये होऊन येत आहे. हे सर्व डाटाच्या अकॉर्डिंग आपल्याला बरोबर परफेक्टली पाहायला मिळत आहे. जेव्हा तुम्ही डाटा चांगल्या प्रकारे रीड करता तेव्हा तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये मोमेंटम समजून, कारण आता 25,700ची लेवल तोडल्याच्या नंतर पुन्हा मार्केटमध्ये काय आहे की त्या ठिकाणची लॉंग अनवाइंडिंग व्हायला सुरुवात होईल. त्या ठिकाणची लॉंग अनवाइंडिंग झाल्यामुळे काय पुन्हा मार्केट 25,600पर्यंत वाटचाल करतं. कारण जे एक सायकोलॉजिकल जे काही टेन्शन आहे मार्केटवर, जे काही प्रेशर आहे सेलिंगचं, ते आणखीसुद्धा कमी झालेलं नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला कंटिन्यू दिसतच राहील. आता 25,700, आता हे बघा 3 मिनिटाचा टाईम फ्रेम, आता थोडंसं 1 मिनिट टाईम फ्रेम, कारण कंटिन्यू बघा सेलिंग प्रेशर सारखं चालूच आहे. एक सुद्धा कॅन्डल आणखी सुद्धा ग्रीनमध्ये झालेली नाही. सारख्या प्रमाणात मार्केटमध्ये तुम्हाला मंदी होताना दिसून येत आहे. याचं एकच कारण फक्त ऑप्शन चेनमधला जो डाटा आहे तो चेंजेस चांगल्या प्रकारे होत आहे म्हणून या ठिकाणी होऊ राहिला, बाकी अदर त्याच्यामध्ये कुठलंही कारण या ठिकाणी नाही आहे. आणि या ठिकाणी ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला दाखवेल मी तर एका साध्या कॉलमध्ये मला कमीत कमी 1,500 ते 2,000 रुपये प्रॉफिट होताना या ठिकाणी दिसून येत आहे. साधं साधं फक्त मी एक नॉमिनल सहज घेतला आणि त्यामधलं प्रॉफिट तुम्हाला दाखवते मी की बघू शकता तुम्ही इंडेक्स याच्यामध्ये हे बघा किती आहे, फक्त 11 रुपयाला घेतलेला आहे तुम्ही, सिंगल लॉट घेतलेला आहे तो बघू शकता. त्याच्यामध्ये सहज एक मार्केटचं प्रेडिक्शन करण्या अगोदर तो माझ्याकडून तो बाहेर झालेला आहे तो, आणि त्या ठिकाणी बघू शकता मार्केट त्याच्यामध्ये जबरदस्त अशा प्रकारचा प्रॉफिट देत आहे तो आहे.
सिंगल लॉटमध्ये फक्त. आणि हे फक्त मी ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग घेतलं की ॲक्च्युअलमध्ये तसं होते का हे दाखवण्यासाठी तुम्हाला ॲक्च्युअलमधला मी तो ट्रेड घेऊन या ठिकाणी त्याचं हे केलेलं आहे. बघू शकता जबरदस्त याच्यामध्ये सिंगल लॉटमध्ये 2-2 हजार रुपये प्रॉफिट. किती रुपयाची इन्व्हेस्टमेंट झाली असेल त्यातनी? हां, फक्त तो 11 रुपयाला घेतलेला आहे. आणि परफेक्टली बघा एंट्रीसुद्धा कुठे झालेली आहे माझी, परफेक्टली एंट्रीसुद्धा त्याची परफेक्टली एकदम एकदम बॉटमला झालेली आहे ती. आणि आत्तासुद्धा कंटिन्यू त्याच्यामध्ये टार्गेट कंटिन्यू चालूच आहे याच्यामध्ये. काय अशा प्रकारचं मोमेंटम मित्रांनो ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग आपल्याला नेहमी पाहायला मिळते आणि त्यानुसारचं मोमेंटम आपल्याला कंटिन्यू याच्यामध्ये दिसत आहे. आता थोडंसं मार्केट काय या ठिकाणी सपोर्ट घेण्याचा प्रयत्न कराल, कारण ही लेवल थोडीशी आता सपोर्ट साईड आलेलीच आहे, त्यामुळे ठीक आहे. ओके, तो थोडासा सपोर्ट घेणारच आहे त्या ठिकाणी तो, तरीसुद्धा ठीक आहे. आता जो महत्त्वाचा आहे तो हा 25,700चा डाटा, कारण मी ज्याप्रमाणे सांगितलं तुम्हाला की हा जो डाटा या ठिकाणी जो चेंजेस होत आहे त्यानुसार मार्केटमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारच्या पोझिशन या ठिकाणी कन्वर्ट होताना दिसून येत आहे. आता या ठिकाणच्या बघा हा जो डाटा आहे सध्या तुम्हाला जो दाखवते मी या ठिकाणी थोडासा डाटा हा बघण्यात खूप मजा राहते. कधी कधी कसं राहते एक्सपायरीच्या दिवशी डाटा जो चेंजेस होते फास्टमध्ये त्याच्यामधलं मोमेंटम समजून घेणे खूप महत्त्वाचं राहते. आता या ठिकाणी बघू शकता आपण मागील 2 ते 3 म्हणजे ही जी काही मंदीची रॅली जी आहे आपण परफेक्टली कॅप्चर केली आहे 7 तारीख, 8 तारीख, 9 तारीख, त्यानंतर कालचं सुद्धा मार्केटमध्ये ॲक्च्युअलमध्ये आपल्या डाटानुसार वर्क झालेलं आहे. आजसुद्धा तेच होण्याची शक्यता मला जास्त दिसून येत आहे. 25,764च्या हिशोबाने 25,900 या 25,900 बघा डाटा किती तयार झालेला आहे या ठिकाणी 320 3 कोटी 20 लाखाचे पोझिशन, त्यामध्ये 1 कोटी 98 आज झाले आहे. 25,800वर 2 कोटी 16 लाख, त्यामध्ये 1 कोटी 52 लाखाचा आज झालेला आहे. 25,800वर 2 कोटी 25 लाख, त्यामध्ये 1 कोटी आजचा 1 कोटी 26 लाख आजचा, म्हणजे हे चांगल्या प्रकारे रेजिस्टन्स झोन तयार झालेला आहे, सेलिंग झोन तयार झालेला आहे आणि तो कंटिन्युअस मार्केटमध्ये काय आहे की एक सेलिंग प्रेशर तयार करताना आपल्याला दिसून येत आहे. आता महत्त्वाचं काय की 25,700 25,800 वरच्या ह्या ज्या काही पोझिशन आहे ह्या आता प्रॉफिट बुकिंगमध्ये आपल्या पोझिशन कमी करते, कारण यांनी ऑलरेडी कालपासून तेजी केलेली आहे, त्यामुळे हा डाटा या ठिकाणी कमी होत आहे. त्यानंतर 25,700 या 25,700 वरच्या सुद्धा पोझिशन आता या सेलिंग प्रेशरमध्ये 1 कोटी 49 लाखाचा हे कमी होईल. आता या ठिकाणी मजेदार गोष्ट जी कोणची राहते पाहण्याची, हा जो OI चेनचा कॉलम राहते या OI चेनच्या कॉलममध्ये कशा प्रकारचे बदल होत आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. याच्यावर सर्व मोठा खेळ राहते. ऑप्शन चेनचा जो मोठा सर्वात मोठा जो गेम आहे हा OI चेनच्या कॉलमच्या याच्यामध्येच गेम आहे तो, कारण आपल्याला हा OI chain हा OI लाखचा जो कॉलम आहे याच्यामध्ये अवेलेबल पोझिशन दाखवते. अवेलेबल तर प्रत्येक ठिकाणी दिसेल, परंतु आजच्या दिवसामध्ये त्याच्यामध्ये कशा प्रकारचं मोमेंटम झालं हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय तुम्हाला ऑप्शन चेन या ठिकाणी समजणार नाही. जोपर्यंत तुम्हाला ऑप्शन चेनच्या डाटामध्ये आजच्या दिवसामध्ये कशा प्रकारचे बदल होत आहे, त्या ठिकाणी मंदीच्या पोझिशन वाढत आहे की तेजीच्या वाढत आहे, मंदीच्या कमी होत आहे की तेजीच्या कमी होत आहे, याचं रिॲक्शन जेव्हा समजेल तेव्हा ॲक्च्युअलमध्ये मार्केटमध्ये कशा प्रकारचे कॅन्डल्स तयार होईल हे तुम्ही ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग सांगू शकता.
परफेक्टली समजा तुम्हाला समजून येईल की या ठिकाणी रेजिस्टन्स आहे आणि त्या ठिकाणी परफेक्टली शूटिंग स्टार कॅन्डल बनेल किंवा या ठिकाणी सपोर्ट आहे त्या ठिकाणी परफेक्टली हॅमर काम करेल. आणि जेव्हा अशा ठिकाणी तुमच्या डाटानुसार जेव्हा कॅन्डल्स तयार होतात तेव्हा त्याचं ॲक्युरसी एवढी जबरदस्त राहते की तुम्ही विचार करू शकत नाही. बऱ्याच वेळा पाहता तुम्ही कॅन्डल तुम्हाला फेक ब्रेकआउट किंवा चुकीच्या कॅन्डल्स या ठिकाणी तुम्हाला मोमेंटम दाखवत असं तुम्ही म्हणता नेहमी, परंतु ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग जर कॅन्डल्स तयार झाल्या तर त्यामध्ये जबरदस्त तुम्हाला नेहमी मोमेंटम पाहायला मिळते. फक्त तो डाटाच्या अकॉर्डिंग तुम्हाला ते कॅन्डल्स तयार झालेली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. तर त्या प्रकारे जर कॅन्डल तयार झाली ती तर तुम्ही विचारसुद्धा नाही करू शकाल त्यामध्ये की अशा प्रकारचं मोमेंटम या ठिकाणी आता बघू शकता. मार्केटमध्ये कंटिन्यू सेलिंग चालू आहे, कंटिन्युअस सेलिंग चालू आहे, कंटिन्युअस. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्याला मोमेंटम पाहायला हे होत आहे जबरदस्त. काय तर अशा प्रकारचं मोमेंटम मित्रांनो आपल्या डाटानुसार राहते, त्याच्यामध्ये परफेक्टली आपल्या प्रत्येक टार्गेटसुद्धा चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. ठीक आहे, तर बघूया आता आणखी आता आपल्याला मार्केट 25,700 पर्यंत येताना आपले 100% दिसेलच आणि त्यानुसारच आपल्याला सपोर्ट होताना दिसेल मार्केट. आता चांगला 25,900 पासून तर 25,700 म्हणजे वन साईड 200 पॉईंटचं मोमेंटम या ठिकाणी दिलं असं आपण या ठिकाणी असं म्हणू शकतो. तर अशा प्रकारचं मोमेंटम आज आपल्याला ऑप्शन चेनमधून डाटा होताना दिसत आहे. पुन्हा मार्केट काय की त्याच लेवलपर्यंत जाऊन पुन्हा फसेल 25,600च्या 650च्या लेवलमध्ये. आणखी काय 700 ते 700च्या लेवलवर चांगल्या प्रकारचा सेलिंग प्रेशर वाढणार आहे, कारण तो ऑलरेडी सेलिंग प्रेशर वाढून वाढत आहे आणि ऑप्शन चेनमधला डाटासुद्धा तशा प्रकारचा तयार झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी निश्चितच आता पुन्हा आपल्याला मार्केटचं मोमेंटम आणि सेलिंग प्रेशर वाढताना आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. ठीक आहे, कारण सध्या तरी आणखी कुठेतरी असं सपोर्ट घेण्याचे चान्सेस आपल्याला दिसून नाही आलेले, कारण हा डाटा आणखी त्याच्यामध्ये चेंजेस व्हायचा बाकी आहे. ठीक आहे, बघूया आता आणखी आता आपलं कशा प्रकारचे राहते. मित्रांनो, आतापर्यंत दिलेली सांगितलेली माहिती कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आत्ता ऑप्शन चेन डाटानुसार मार्केटमध्ये आता सध्या 25,650 पर्यंत आणखी मार्केट खाली यायला पाहिजे, कारण त्यानुसार ऑप्शन चेनमधला डाटा कन्वर्ट व्हायला पाहिजे असं माझ्या या ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग मला थोडंसं या ठिकाणी अपेक्षित आहे आणि त्यानुसार होईलच, कारण नेहमी आपल्या अपेक्षेनुसार होते. त्यामुळे आजसुद्धा होण्याची शक्यता मला दाट या ठिकाणी दिसून येत आहे. बघू शकता मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर कंटिन्यूच आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग ट्रेड करण्याचा नेहमी प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रॉफिटेबल राहाल. ओके, तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.